पवनराजे निंबाळकर हत्याकांड. या हत्याकांडानं dharashiv जिल्ह्याला निंबाळकर विरुद्ध पाटील असा राजकीय विस्तव पाहायला मिळाला. डॉक्टर पद्मसिंह पाटील या एका नावाभोवती dharashiv मतदारसंघाचं राजकारण फिरायचं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून सलग सात टर्म या माणसानं धाराशिवची आमदारकी आपल्याजवळ ठेवली. पण याच दरम्यान पवनराजे निंबाळकर हत्याकांड घडलं. त्याचे धागेदोरे पद्मसिंह पाटलांपर्यंत जाऊन पोहोचले. बऱ्याच चर्चा झाल्या, वावड्या उठल्या. यातूनच पाटील आणि निंबाळकर घराण्याची दुसरी पिढी एकमेकांसोबत भिडली आणि इथूनच सुरू झाला राणा जगजीत सिंग विरुद्ध ओमराजे निंबाळकर यांच्यातील राजकीय वर्चस्वाचा लढा. सध्या शिवसेना ठाकरे गटाचे kailas patil हे dharashiv vidhan sabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार असले तरी इथं पडद्यामागं खरी लढत ही राणा जगजीत सिंग विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशीच असते. त्यामुळं धाराशिवमध्ये यंदा कैलास पाटलांची आमदारकी धोक्यात आहे का? धाराशिवच्या गेला बाजार इतिहासापासून ते सध्या नेमकं कुणाचं नाव आमदारकीच्या रेसमध्ये सर्वात जास्त पुढे आहे, त्याचंच केलेलं हे राजकीय डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. आता dharashiv मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादीतील दिग्गज नेते पद्मसिंह पाटलांचा बालेकिल्ला. पद्मसिंह पाटलांचा शब्द म्हणजे इथं काळ्या दगडावरची पांढरी रेघच. आधी काँग्रेसकडून आणि नंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर राष्ट्रवादीकडून त्यांनी सलग पस्तीस वर्ष आमदारकी आपल्या जवळ ठेवली. विरोधकांना इथं त्यांनी नावाला देखील शिल्लक ठेवलं नाहीये. पण अशातच त्यांना एक समांतर सत्ता केंद्र तयार झालं आणि तेही त्यांच्याच घरातून. पाटलांचे चुलत बंधू पवनराजे निंबाळकर यांनी दोन हजार चार मध्ये शिवसेनेच्या पाठिंब्यावर पद्मसिंह पाटलांना आव्हान दिलं. निकाल लागला. अगदी नेहमीप्रमाणे पद्मसिंह पाटील जिंकले, पण त्यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास पाहिला तर हा विजय त्यांच्या राजकीय इतिहासाला साजेसा नव्हता. या निवडणुकीत डॉक्टर पद्मसिंह पाटील केवळ अल्पमताने विजयी झाले. यानंतर पवनराजे निंबाळकरांचा खून झाला आणि संशयाची सुई येऊन पोहोचली ती पद्मसिंह पाटलांपर्यंत. सीबीआयच्या आरोपपत्रात पवनराजेंचा आपल्या राजकीय भविष्याला धोका असल्याचं पद्मसिंह पाटील यांना वाटत होतं. म्हणूनच त्यांनीच पवनराजेंच्या खुनाचा कट रचला. यातूनच त्यांनी तीस लाखांची सुपारी दिली असं आरोपपत्रात नमूद केलं होतं. आता खरं काय आणि खोटं काय हा संशयाचा मुद्दा, पण या एका घटनेनं धाराशिवचं राजकारण ढवळून निघालं. वडिलांच्या खुनाचा वचपा काढण्यासाठी ओमराजे राजकारणात आले. तिकडं पद्मसिंह पाटील आरोपी असल्यानं त्यांनी आपला मुलगा ranajagjit singha patil यांना फ्रंटला आणलं आणि तेव्हा पहिल्यांदाच धाराशिवला तोडीस तोड निवडणूक पाहायला मिळाली, ती म्हणजे ओमराजे वर्सेस राणा जगजीत सिंग.
तालुक्यावर एक हाती वर्चस्व ठेवणाऱ्या पद्मसिंह पाटलांच्या मुलाचा पहिल्याच निवडणुकीत दारुण पराभव झाला. अर्थात ओमराजेंसाठी तेव्हा इमोशनल फॅक्टर महत्वाचा ठरला. पण याचे उट्टे दोन हजार चौदाला काढून राणा जगजीत सिंग आमदार झाले. खरं तर काँग्रेस आणि भाजपही मैदानात असल्यामुळं झालेल्या चौरंगी लढतीत मतविभाजन झालं आणि ते राणा जगजीत सिंग यांच्या पथ्यावर पडलं. पुढं दोन हजार चौदाची सेम टू सेम लढत दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला पाहायला मिळाली. पण इथं मात्र ओमराजेंनी थेट दिल्ली गाठत ranajagjit singh यांना पराभवाचा सर्वात मोठा दणका दिला. पण यानंतर एखादं नाटक घडावं त्याप्रमाणे ranajagjit singh यांनी भाजपात प्रवेश केला आणि विधानसभेसाठी धाराशिवला फाट्यावर मारत तुळजापूरचा मतदारसंघ निवडला. यामुळं दोन हजार एकोणीसला पहिल्यांदाच या मतदारसंघात दोन्ही बाजूनी फ्रेश चेहरे मैदानात उतरले. शिवसेनेकडून kailas patil तर राष्ट्रवादीकडून sanjay nimbalkar यांच्यात झालेल्या अटीतटीच्या लढतीत दोन हजार एकोणीसला आमदारकीचा गुलाल उधळला तो कैलास पाटलांनी. पण हे एकट्या पाटलांना अर्थातच शक्य नव्हतं. त्यांच्या पाठीशी खासदार ओमराजेंचा भक्कम पाठिंबा होता. ओमराजेंनीच kailas patil यांच्यासाठी दोन हजार एकोणीसला विधानसभेची उमेदवारी पदरात पाडून घेतली. मातोश्रीवरचं आपलं राजकीय वजन वापरलं. विधानसभेची उमेदवारी मिळवण्यापासून ते आज तागायत खासदार निंबाळकर यांचा कैलास पाटलांच्या चढत्या राजकीय आलेखामध्ये मोठा वाटा राहिलाय. सध्या जिल्ह्यात ओमराजे kailas patil या जोडीला राजकारणातील जय वीरूची जोडी म्हणावं असं ते एकमेकांना पूरक राजकारण करताना दिसतात. अगदी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला ओमराजेंसाठी kailas patil खांद्याला खांदा लावून प्रचार करताना दिसले. अर्थात त्याची परतफेड खासदार साहेब येणाऱ्या विधानसभेला करतील यात काही शंकाच नाहीये. आता हा झाला गेला बाजार इतिहास. येणाऱ्या विधानसभेला dharashiv मतदारसंघातून अर्थातच मशालीकडून kailas patil हे निवडणुकीच्या रिंगणात असतील, पण त्यांच्या विरोधात सक्षम असा उमेदवार शोधणं हे महायुतीसमोरचं सर्वात कडवं आव्हान असणार आहे. पद्मसिंह पाटील यांच्या कुटुंबातील व्यक्ती भाजपच्या तिकिटावर किंवा अजित पवार गटाकडून sanjay nimbalkar यांचं नाव सध्या तरी समोर येत आहेत. पण मेडिकल कॉलेजला मिळवून दिलेली मंजुरी, लोकसभेला मतदारसंघातून मशालीला मिळालेलं लीड, मुस्लिम, दलित, मराठा समाजाचं प्राबल्य असल्यामुळं यामुळं मशालीच्या चिन्हावर कैलास पाटलांचा विजय अगदीच कन्फर्म समजला जातोय. फक्त महायुती या वाईट काळातून कसा मार्ग काढते हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी dharashiv vidhan sabha मतदारसंघाचा यंदाचा आमदार कोण? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.